हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुमचं StitchingwithTejaswi YouTube चॅनलवर. आज आपण पफमध्ये बाही रेडी करायला शिकत आहोत. ही खूपच रिक्वायरमेंट होती का ही बाही म्हणजे पाहिजेत म्हणून, कसं करायचं सोप्या पद्धती दाखवा म्हणून. आज तुम्हाला मी पूर्ण सोप्या पद्धतीमध्ये ही व्हिडिओ घेऊन आलेले आहे. चला तर व्हिडिओची सुरुवात करूया. पहिल्या तर मी तुम्हाला मेजर दाखवते. मी पहिलाच कट करून घेतलेले आहे. जशी आपली बाही असते तसंच सेम टू सेम बाही कट करून घ्यायचे. जेवढं आपण वाढवतो अर्धा इंच तसं सेम सेम करून घ्यायचे आहे. पहिला तर मी मेजर दाखवते तुम्हाला. माझी साडेदहाची उंची होती, मी त्यात अर्धा इंच वाढवलेलं आहे. आणि दंडघेर दंडघेर माझा साडेचारचा आहे, तसंच मी दोन इंच फिटिंग मार्जिन वाढवलेली आहे. नऊ. तर हा माझा पूर्ण आहे उंची अकराची, तर अकरा आहे. तर आपली ही किनार कशी कमी जास्त असते, काठपदराची किनार किती छोटी मोठी असते, तर त्याच्यात आपल्याला कधीही घेताना आपल्याला अर्धा इंच एक्स्ट्राच घ्यायचं आहे. आता माझी आहे ही पूर्ण मी घेतले साडेपाच घेतलेले आहे, म्हणजे त्याच्यात मी अर्धा इंच वाढूनच घेतलेला आहे. मग आपल्याला त्या अकॉर्डिंग आपल्याला ही मी दोन्ही साईडचे कट करून घेतलेलं आहे. आता इथून मी घेतले साडेसहा घेतलेला आहे. म्हणजे कसं ही दोन्ही पण आपले जे आहेत ना, जास्त छोटी पण खास नाही वाटत, ते कसे नेटचे स्लीव्सलाच छान दिसून येतो. आपल्याला आता काय करायचं आहे, दोन्ही पण करताना कसं दोन्ही पफ म्हणजे किनारीसुद्धा परफेक्ट दिसले पाहिजेत आणि पफसुद्धा. नंतर कसं होतं का पफ छोटे आणि किनार एवढी मोठी, मग तेवढं छान दिसूनसुद्धा येत नाही. मग समोरून कसं बघतानासुद्धा सुंदर वाटलं पाहिजेत. त्यानुसार मी इथून आता मला घेताना मला इथूनसुद्धा मी सहा इंच घेऊ शकले असते, पण तेवढं कसं इथून पूर्ण प्लेन येतो ना, मग मी अर्धा इंचाचा फरक पडला तरी काही नाही. मी याच्यात मग मी साडेपाच घेतले ना, मग याच्यात साडेसहा इंच घेतले. तरीही आपलं जेवढं कपडा असेल त्यानुसार तुम्ही घ्या. आता तुम्हाला वाटेल का किती घेऊ किती नाही, जेवढं एक्स्ट्रा कपडा असेल तेवढे जास्त फुगे येतील, जेवढे जास्त फुगे बसतील सुद्धा. हा माझा पफचा वरचा भाग आहे आणि ती खालची किनार होती. आणि याच्यावर आता इथून दोन भाग आहे हा, आणि इथून जॉईंट आहे. तर इकडनं आपल्याला जेवढी जेवढा आपल्याला पफ पाहिजे त्या आधी आपल्याला इथून घ्यायचं आहे. तर मला तर आता आठचं पफ पाहिजे, हे आठच्या याच्यावर मार्जिन करून घेईन, इथूनसुद्धा आणि इथूनसुद्धा.
सेम मागूनसुद्धा तसंच करायचं. जेवढं आपण घेतला तेवढेच उंचे आठ घ्यायचे, कमी जास्त नाही करायचं. आता जेवढं आपण मार्जिन केलेलं आहे ना याच्यातच आपल्याला पफ्स, आता तुम्हाला वाटेल का माझे कपडा कमी आहे, मी किती बसू आणि किती नाही. आपलं कपडा कमी असलं तर छोट्या थोड्याच प्लेटी घ्या. आता हा कपडा माझ्याकडे भरपूर आहे म्हणून मी आठ घेतले, तुम्ही पाचसुद्धा घेऊ शकता, पाच इंच घेऊ शकता, सहा इंच, जसं तुमचं कपडा असेल ना त्यानुसार घ्यायचं. म्हणजे आता इथून आपण मार्जिन करून घेऊया, सरळच कापलेलं आहे. त्यानंतर आपण जे बाही कट केलेले आहे तेव्हा आपण तो सेप द्यायचा. आता तर असं छोट्या छोट्या प्लेटी द्यायच्या, अशा अशा छोट्या छोट्या पूर्ण एक साईडून. जसं हे प्लेटी घेतल्या आहेत ना सेम टू सेम तसंच वरून सुद्धा प्लेटी घ्यायच्या आपल्याला. असं दिसून येईल. मग त्यानंतर आपल्याला याचं सेंटर काढायचं आहे. तर असं घेऊन इथून आपल्याला मार्क करायचं आहे. मार्क केल्यानंतर आपली जी किनार आहे, आता ही माझी किनार आहे, तिलासुद्धा तसंच एक पॉईंट काढून घ्यायचं आहे, मध्ये मध्ये मार्क करून घ्यायचं. मार्जिन करून झाल्याच्या नंतर जे आपली जो आपण जिथून आपण हा मार्क केलेला आहे ना तिथून हा ठेवून सेम त्यावर इकडनं शिलाई मारून घ्यायची. हे स्लीव्स असं आपलं रेडी होतो. मग त्यानंतर जो आपण अस्तरवर बाहीचा सेप देऊन कटिंग केलेला असतो तो अस्तर घेऊन त्यावर ठेवून द्यायचं. ठेवून दिल्याच्या नंतर आपल्याला इथून शिलाई मारून घ्यायची. त्या पहिल्या अगोदर आपल्याला जसं आपण पहिले आपण मार्जिन करून घेतलं, मध्यभागी मार्जिन करून घेतली तसंच सेम करून घ्यायचे, म्हणजे क्रॉस जाणार नाही आपली बाही आपण जेव्हा शिवू तेव्हा. वन साईड नाही तर जाईल. मार्जिन केलेली चांगलीच आहे. त्यावर असंच ठेवून पुन्हा याच्यावर शिलाई मारून घ्यायची.
असे आपली बाही रेडी होऊन दिसेल. काही डाऊट असतील, काय असेल, मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला आवडली असेल तर लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. Thank you for watching my video.